आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी या दोन वर्गाच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. 10वी आणि 12वी या वर्गांचे पेपर झाल्यानंतर आता विद्यार्थ्यांना उत्कंठा लागली आहे ती निकालाची. त्या अनुषंगाने महाराष्ट्रातले अग्रगण्य वृत्तपत्र असणाऱ्या दैनिक लोकमतमध्ये आलेली एक अत्यंत महत्त्वाची बातमी आज आपण जाणून घेणार आहोत. ही बातमी 10वी आणि 12वीच्या निकालाच्या संदर्भात दैनिक लोकमतच्या सौजन्याने आपण या ठिकाणी जाणून घेऊया. अहमदनगर आवृत्तीमध्ये पान क्रमांक 3 वर 30 एप्रिल 2024ला आलेली ही बातमी आहे आणि या बातमीचं शीर्षक आहे पेपर चेक झाले, मे अखेर 10वी 12वीचा निकाल. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या अध्यक्षाची ही महत्त्वाची माहिती आणि त्या अनुषंगाने ही महत्त्वाची बातमी लोकमत न्यूज नेटवर्कच्या सौजन्याने पुण्यावरून ही बातमी आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या सर्व विभागीय मंडळांनी इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासणीचे काम जवळपास पूर्ण केले आहे. सध्या गुणपत्रिका तयारीचे काम सुरू असून मे महिन्याच्या अखेरीस 10वी आणि 12वी दोन्ही वर्गाचा निकाल जाहीर करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत अशी माहिती राज्य मंडळाचे माननीय अध्यक्ष श्री शरद गोसावी सर यांनी दिली. 10वी परीक्षेदरम्यान निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली, त्यामुळे शिक्षकांना प्रशिक्षण आणि प्रत्यक्षात मतदान प्रक्रियेत ड्युटीही बजावावी लागली. मात्र अशा परिस्थितीतही अधिकारी शिक्षकांनी मेहनत घेत उत्तरपत्रिका तपासणीचे काम वेळेत पूर्ण केले असे श्री गोसावी सर म्हणाले. त्या अनुषंगाने त्यांचा महत्त्वाचा एक विचार आपण या ठिकाणी जाणून घेऊया. निवडणुकीच्या कामात शिक्षक वर्ग गुंतलेला असल्यामुळे उत्तरपत्रिकांची तपासणी पूर्ण करणे आव्हानात्मक होते. मात्र निकाल वेळेत जाहीर व्हावा यासाठी आठवड्यातून 2 वेळा VCद्वारे बैठक घेत विभागीय मंडळाच्या अधिकाऱ्यांकडून आढावा घेतला. विभागीय मंडळातील अधिकारी आणि शिक्षकांनी वेळेत काम पूर्ण केले आहे असं माननीय अध्यक्ष राज्य मंडळ यांनी या माध्यमातून व्यक्त केलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची अशी ही बातमी आहे. पेपर चेक झाले आणि मे अखेर 10वी 12वीचा निकाल लागेल अशा आशयाची दैनिक लोकमत या वृत्तपत्राची ही महत्त्वाची बातमी आहे.
ही बातमी आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.